दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना जो सहयोगी तत्वावर ओंकार शुगर म्हणजे बाबुराव बोत्रे पाटील यांच्या ओंकार शुगरला चालवायला द्यायचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याबाबत वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा या कारखान्याच्या सभासदांनी यास मान्यता दिलेली आहे. हा कारखाना सहकारीच राहणार आहे, मात्र तो सहयोगी तत्वावर चालवायला दिलेला आहे ओंकार शुगर याकरता. ओंकार शुगर हा चांगला दर देण्याकरता प्रसिद्ध आहे आणि गेल्या काही वर्षापासून सहकार शिरोमणी कारखान्याची परिस्थिती थोडीशी नाजूक होती, त्यामुळं हा कारखाना ओंकार शुगरला सहयोगी तत्वावर देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. दरम्यान आज ही वार्षिक सर्वसभा कारखान्याच्या कार्यस्थळावर झाली तेव्हा कारखान्याचे माजी संचालक आणि चेअरमन कल्याणराव काळे यांचे राजकीय विरोधक ॲडव्होकेट दीपक पवार यांनी या ठिकाणी येऊन त्यांचे जे काही प्रश्न होते ते मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांचा विरोध आहे हा कारखाना चालवायला द्यायला, त्यामुळे त्यांनी तिथे येऊन विरोध करण्याचा प्रयत्न केला. मात्र सभासदांनी सुद्धा कल्याणराव काळे यांच्या पाठीशी उभारायचा निर्णय घेतलेला दिसत होता, कारण त्यांनाही चांगला दर हवा आहे. गेल्या काही वर्षापासून कारखाना हा पूर्ण क्षमतेनेही चालत नव्हता, त्यामुळं आणि आता जवळपास 5.5 ते 6 लाख टन ऊस यावर्षी या कारखान्याला मिळेल असा अंदाज आहे. आणि ओंकार शुगरने कारखाना ताब्यात घेतल्यावर तातडीनं 100 रुपयांना दर सुद्धा त्यांनी म्हणजे ताब्यात घेण्यापूर्वीच जाहीर केला होता. म्हणजे जो मागचा ऊस दिला आहे कारखान्याला सभासदांनी, त्यांना 100 रुपये प्रतिटन ऊस दरही त्यांनी दिवाळीच्या वेळी दिलेला आहे. त्यामुळं याबाबत ओंकार शुगरबाबत आणि कारखान्याच्या चेअरमनवर यांच्या सभासदांचा विश्वास दिसतोय. त्यामुळं दीपक पवार जेव्हा इथं बोलायला उभारले तेव्हा सुद्धा सभासदांनी मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ घालण्याला सुरुवात केली होती. यावेळी थोडीशी दीपक पवार आणि काही सभासदांच्यामध्ये बाचाबाची झाल्या दिसलं. यावेळी कल्याणराव काळे यांनी सांगितलं सभासदांना की त्यांना काही बोलू नका, त्यांना काय शिव्या द्यायच्या ते देऊ द्यात, आपण इतके दिवस शिव्या खाल्लेल्या आहेत. यावेळी काय म्हणाले दीपक पवार पहा आणि सभासदांचा उत्साह.
विठ्ठल कारखाना असेल, चंद्रभागा कारखाना असेल, या एकत्र संस्था आहे. तर तुम्ही सहयोग करायचा आहे तर विठ्ठल कारखान्याशी करायला काय अडचण आहे तुम्हाला?
हा विषय ठीक आहे. चला, हा चला बोलतो मी.
हे सभासदांना मी विचारतोय ना, प्रायव्हेट मध्ये गेल्यानंतर प्रायव्हेट होऊ शकते, तुम्ही सहकारी ठेवा, तुम्ही चालवा, नाही तर सहयोग करा ना, किंवा इतर कोणत्याही कारखान्याला गोंधळ घालायला संस्था बंद पडावा ह्या उद्देशाने आलेलो नाही की बाबा सहयोग इतर कोणीही बोलू नये, त्यांना बोलायचं आहे
हा चला ठीक आहे. ठीक आहे. चला आता वकील साहेब बस. बस, बोल नका कोणी. तर बोल नका प्लीज, माझी विनंती आहे तुम्हाला, बोल नका.
त्यांना मला वार तारीख घेऊन भेटावं, मध्ये कोणी बोलू नये.
पवार साहेबाचं म्हणणं थोडक्यात ऐकू द्या.
ज्याला माझ्या संग बोलायचं आहे ना तर त्यांना मला वार आणि तारीख घेऊन भेटावं.
वकील साहेब, वकील साहेब, बाकीचं बोल नका. हो हो, सभासदांना दम देऊ नका.
ही दोघांच्या बापाला नाही.
2 मिनिटं दम घेऊ नका. तुमचं काय मत आहे मांडा. ए शांत शांत बसा.
शांत बसा, 2 मिनिट.
त्यांनी आपल्याला दोन शिव्या देऊ दे. आता खाल्ले त्या शिव्या आतापर्यंत काय अडचण नाही, थांबा जरा. हा, मग सभासदाला काय बोलू नका, काय असेल ते मला बोला.
हॅलो, मध्ये कोणी बोलू नका. पवार साहेबांचं म्हणणं थोडक्यात त्यांनी सांगावं आणि मग आपलं पुढचा विषय घ्यायला.
आज ते देणार आहे, अगदी दिवस मावळला तरी चालेल. त्यामुळं माझी सर्व सभासद बांधवांना हात जोडून विनंती आहे की बाबा, आपण या संस्थेचे मालक आहोत. जो काय विषय प्रत्येक असणार आहे त्याच्यावरती चर्चा होऊ द्या, तुम्हाला देखील सगळ्या गोष्टी कळू द्या. आम्ही काय इथं, आम्ही देखील वसंतदादाच्या परिवारातलीच माणसं आहोत आणि आम्ही काय तुमची संस्था आपली बंद पाडण्यासाठी प्रयत्न करत नाही. पण मध्यंतरी कोणी बोलू नका. सभेचा अध्यक्ष म्हणून साहेबांचा अधिकार आहे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं, तेवढी माझी हात जोडून विनंती आहे. साहेब, आपण कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यास देण्याबाबत मंजुरी मिळण्याबाबत विचारविनिमय करणे असा आपण विषय क्रमांक 9 घेतलेला आहे. परंतु प्रत्यक्ष सहयोगी तत्वावरती देणं म्हणजे नक्की काय अटी शर्ती असणार आहेत, किती वर्षासाठी आपण देणार आहोत, माझं एक दोन.